श्रावण महिना चालू झाला की घरोघरी सत्यनारायणाच्या पूजेची लगबग चालू असते. तर आज आपण सत्यनारायणाचा प्रसादाचा शिरा कसा बनवायचा त्याची रेसिपी बघूयात. खरं म्हटलं तर हा शिरा प्रत्येकाचा एकसारखा चवीचा होतो, कारण यामध्ये जे वापरलेलं साहित्य असतं ते सव्वाच्या मापाने असतं. म्हणजे सव्वा वाटी असो किंवा सव्वाशे ग्राम असो किंवा सव्वा किलो असं प्रमाण असल्यामुळे प्रत्येकाचा शिरा एकसारख्या चवीचा होतो. चव जरी एकसारखी असली तरी खूप जणांचा शिरा असा खूप चिकट होतो किंवा खूप असा घट्ट होतो किंवा त्याच्या अशा गाठी गाठी होतात. हे सर्व टाळण्यासाठी हा आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुमचाही शिरा खूप छान असा मऊसूत तरीही दाणेदार असा तयार होईल. नमस्कार मंडळी, शिल्पा किचन मराठीमध्ये आज आपण prasadacha sheera बनवतोय. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथं मी जो आपण उपम्यासाठी रवा वापरतो तोच इथं मी वापरलाय आणि हे सर्व साहित्य मी घरामध्ये जी आपल्या आमटीची वाटी असते त्याने मोजून घेतले. तर इथं मी सव्वा वाटी रवा घेतलाय. सव्वाच्या प्रमाणात आज आपण बनवत आहोत, त्यामुळे सव्वा वाटी वाटीच्या प्रमाणात मी सगळं साहित्य मोजून घेतले. तर सव्वा वाटी रवा, सव्वा वाटी साखर, सव्वा वाटी वितळलेलं तूप आहे. हे तूप हे आपण वितळूनच मोजून घ्यायचं. आणि एक केळ घेतलं इथं मी, अर्धा चमचा वेलची पावडर, तर इथं तुळशीची पानं घेतलेत आणि सुकामेवा इथं घेतला आहे बघा, काजू, बदाम आणि बेदाणे. यामध्ये मी पाच सहा बदाम असे कट करून घेतलेत, काजूचे पण छोटे छोटे काप करून घेतलेत, त्याचबरोबर मनुकेसुद्धा आहेत. सुकामेवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकताय. तर शिरा बनवण्यासाठी इथं मी दीड वाटी दूध आणि दीड वाटी पाणी असं प्रमाण घेतलंय. तुम्ही सगळं दूध जरी वापरलं तरीसुद्धा चालेल. आता आपण हे गरम करायला ठेवूया. तर तुम्ही बघू शकताय इथं मी एक गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये आता आपण हे सगळं तूप घालून घ्यायचं आहे आणि तूप छान वितळलं की लगेच आपण यामध्ये रवा ॲड करूया. आता हा रवा आपण छान लो टू मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचा आहे. तर रवा भाजत असताना गॅसची फ्लेम आपण इथं लो टू मीडियमच ठेवायची, कारण खूप मोठ्या गॅसवरती आपण रवा भाजला तर तो पटकन करपला जातो आणि खूप असा चिकट होतो. म्हणूनच शिरा छान होण्यासाठी आपण इथं रवा छान भाजणं खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्ही बघू शकताय आता जवळपास इथं पाच ते सहा मिनिट झालेत आणि रव्याने तूप असं सोडायला सुरुवात केलेली आहे. आपला इथं बऱ्यापैकी रवा आता इथं भाजून तयार झाला आहे. आता यामध्ये आपण लगेचच केळ घालून घेऊया. तर एक केळ घेतलं होतं, त्याच्या छोट्या छोट्या अशा फोडी करून घेतल्यात मी. तर आता हे केळसुद्धा आपण या रव्यामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे. हे असं केळ आपण भाजल्यामुळे छान या रव्याला अजून टेस्ट येते. असं आपण केळ थोडंसं मॅश केल्यासारखं करायचं चमच्याने. इथं आपण केळ पण छान तुपामध्ये भाजून घेतले. तर लगेचच आपण आता सुकामेवा घालूया. तर हा सुकामेवा पण आपण छान या तुपामध्ये थोडासा परतून घ्यायचा आहे, एक ते दोन मिनिट.
म्हणजे हा सुद्धा तुपामध्ये छान भाजला जाईल. किंवा तुम्ही थोड्याशा तुपावरती सेपरेटसुद्धा सुकामेवा परतून घेऊ शकताय आणि मग तुम्ही नंतर ॲड करू शकताय. तर आता बघू शकताय इथं आपला रवा भाजून तयार झालेला आहे. आतापर्यंत जवळपास मला दहा ते बारा मिनिट रवा भाजण्यासाठी लागलेले आहेत. आणि रव्याला तुम्ही बघू शकताय हलकासा बदामी रंग किंवा आपण तांबूस रंग म्हणू शकतो असा आलेला आहे. लगेचच मी यामध्ये हे दूध पाणी जे आपण गरम करायला ठेवलं होतं साईडच्या गॅसवरती ते घालून घेणार आहे. तर असं गरम गरमच आपण हे दूध पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय छान आता आपण हे एकजीव करून घेऊया हा रवा. तर आता तुम्ही बघू शकताय आपला इथं रव्याने पूर्णपणे दूध हे दूध पाण्याचं मिश्रण हे छान शोषून घेतलं आहे आणि थोडंसं असं घट्ट झालं आहे. आता लगेचच आपण यामध्ये साखर ॲड करायची आहे आणि ही साखर आपण पूर्णपणे या रव्यामध्ये वितळेसपर्यंत परतून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता आता साखर रव्यामध्ये वितळल्यामुळे थोडासा रवा आपला पातळ झाला आहे. आता आपण काय करायचं, यावरती झाकण ठेवायचं आणि दोन तीन मिनिटांसाठी आपण बारीक गॅसवरती छान वाफ काढून घ्यायची. तर आता तुम्ही बघू शकताय आणि मस्त इथं आपला आता इथं शिरा तयार झाला आहे. अगदी परफेक्ट असा शिरा मऊसूत आपला इथं तयार झाला आहे. साखर घातल्यानंतर आपण जास्त पण शिजवायचं नाही, नाहीतर तो खूप असा चिकट होईल. तर आता सगळ्यात शेवटी वेलची पावडर घालूया. आणि प्रसादाचा शिरा म्हटल्यानंतर तुळशीची पानं तर आलीच, तर तीन ते चार तुळशीची पानं घातलीत आणि छान मिक्स करून घेऊया. तर हे बघा किती छान असा मऊसूत तरीही दाणेदार असा आपला शिरा बनवून तयार झाला आहे. अगदी जिभेवर ठेवताच विरघळेल अशा पद्धतीचा. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने एकदा शिरा नक्की करून बघा, पूजेसाठी असू दे किंवा खाण्यासाठी. आणि कसा झाला तो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हा आजचा माझा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना नक्की शेअर करा. ज्यावेळेस आपण हा देवाला नैवेद्य दाखवणार असतो शिरा, त्यावेळेस आपण यावरती एक तुळशीचं पान नक्की ठेवायचं आहे. तर पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि अशाच नवनवीन रेसिपी बनवून खात राहा.